पालघर जिल्ह्यातील पर्यटन विकासासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठकीचे आयोजन. पालघर जिल्ह्यातील पर्यटन स्थळाच्या विकासासाठी उपाययोजना व पर्यटन व्यावसायिकांना येणाऱ्या समस्या सोडविण्यासाठी पालघर जिल्हाधिकारी कार्यालयात पर्यटन बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पालघरचे आमदार राजेंद्र गावित, जिल्हाधिकारी इंदुराणी जाखड यांनी पर्यटन व्यावसायिकांच्या अडचणी ऐकून उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. पालघर जिल्ह्याला सुमारे एकशे वीस किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभला असून या किनाऱ्यावर मोठ्या प्रमाणात पर्यटन व्यवसाय वाढत आहे. येथील व्यावसायिक संघटनांकडून सातत्याने पालघरचे आमदार राजेंद्र गावित यांच्याकडे विकास कामाबाबत व अडचणीबाबत पाठपुरावा करण्यात येत होता. त्या अनुषंगाने आमदार राजेंद्र गावित यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाला सूचना करून बैठक आयोजित करण्याची मागणी केली होती. या बैठकीस जिल्ह्यातील पर्यटन संघटनांच्या पदाधिकाऱ्यांसह मोठ्या प्रमाणात पर्यटन व्यावसायिक उपस्थित होते. यावेळी is of doing business अंतर्गत दोन हजार पंधरा रोजी शासनाने घेतलेल्या निर्णयाप्रमाणे आस्थापना व्यवसायासाठी असलेल्या lodging licence, swimming pool licence व खाद्यगृह नोंदणी प्रमाणपत्र हे कालबाह्य करण्यात आल्याने ही लायसन्स रद्द केली असून त्याची जिल्ह्यात अंमलबजावणीबाबत सूचना करण्याची प्रमुख मागणी करण्यात आली. याचबरोबर पर्यटन आस्थापनाच्या वास्तू नियमित करणे, पर्यटन व्यवसायाच्या जमिनी अकृषक करण्यासाठी एक खिडकी योजना अंमलात आणणे, पर्यटन स्थळा ठिकाणी विद्युत पुरवठा सुरळीत करण्यासाठी उपाययोजना करणे व पर्यटन व्यावसायिकांना औद्योगिक दराने वीज बिल आकारणे, पालघरमधील पर्यटन वाढीसाठी जाहिरात करणे तसेच महामार्गावर पर्यटन स्थळाचे दिशादर्शक फलक लावणे, पर्यटन संचालनालयाचे कार्यालय पालघर येथे आणणे, पालघरमध्ये होऊ घातलेल्या मोठ्या प्रकल्पाच्या सीआरएस फंडमधून पर्यटन स्थळाचे आधुनिकीकरण करणे व मोठ्या पर्यटन स्थळी सार्वजनिक सुविधा केंद्र निर्माण करणे, कांदरवन क्षेत्र वगळून किनाऱ्यावरील सीआरझेड शिथिल करणे, छोट्या प्रमाणात वाईन बनविणाऱ्या व्यवसायाला परवानगी देणे, पर्यटनस्थळी होणाऱ्या विविध फेस्टिव्हलना शासनाकडून आर्थिक मदत देणे, धूपप्रतिबंधक बंधाऱ्यासाठी निधी उपलब्ध करून देणे, केळव्यातील तलाव सुशोभीकरण व पाणकोट किल्ल्याच्या डागडुगीसाठी निधी उपलब्ध करून देणे, केळव्यातील शीतलादेवी मंदिराला तीर्थक्षेत्राचा दर्जा देणे, केळवे रोड रेल्वे स्थानक पर्यटन स्थानक म्हणून घोषित करणे आदी मागण्या जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुमती जाखड यांच्याकडे करण्यात आल्या. यावेळी राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक गणेश बरागदे, जिल्हा नियोजन अधिकारी प्रशांत भामरे, कोकणभूमी प्रतिष्ठानचे संजय यादवराव, पालघर जिल्हा पर्यटन संघाचे जगदीश ठाकूर, केळवे बीच पर्यटन उद्योग विकास संघाचे संजय घरत, आशिष पाटील यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी व पर्यटन व्यावसायिक या बैठकीस उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.